मध्ये आरक्षणाचा प्रश्न चालू आहे. तमाम मराठा बांधवांना असं वाटतं आरक्षण मिळावं, मीही त्याच मताचा आहे. परंतु ज्या उद्देशानं हे आरक्षण द्यावं ही सुरुवात झाली, मला असं वाटतं आता या आरक्षणानं वेगळं वळण घेतलेलं आहे. काल जे केलेले आरोप आहेत Devendra Fadnavisवर, हे धांदात खोटे आरोप आहेत. Devendra Fadnavisांनी जे राजकारण केलं त्याची पार्श्वभूमी आपण बघितली पाहिजे. भारतीय जनता पार्टीनं जे आत्तापर्यंत सर्व समाजाला सोबत घेऊन राजकारण केलं तीही पार्श्वभूमी लक्षात घेतली पाहिजे. केवळ ते एक गृहमंत्री आहे आणि गृहमंत्र्याची जबाबदारी पार पाडत असताना सगळ्यांना समान न्याय देण्याचा प्रयत्न ते करतायत. कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही किंवा एखाद्या ठिकाणी काही एखादी घटना घडणार नाही यासाठी कोणीही त्यांच्या जर गृहमंत्री असता तर त्यांना ते निर्णय घ्यावे लागले असते, असं माझं मत आहे. आणि त्यामुळं आम्ही हे सगळे त्यांच्यावरचे केलेले आरोप आहे, हे आरोप आम्ही फेटाळतो. मला असं वाटतं की आंदोलनाची दिशा भरकटू देऊ नये, यामुळं समस्त मराठा समाजाचं नुकसान होईल असं मला वाटतं. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. महाराष्ट्राकडं आपला देश बघतोय, या ठिकाणी उद्योग आहेत, या ठिकाणी प्रगती होते, परंतु जर अशा प्रकारचं वातावरण खराब जर झालं तर मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या दृष्टीनं ही एक वाईट गोष्ट आहे. महाराष्ट्र हे विकसित राज्य आहे, निवडणुका आलेल्या आहेत आणि कोण्या एका माणसाला टार्गेट करायला कोण लावतंय याचा शोध घेणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की जरांगे जे बोलतात तर जरांगे सोडा, पण जरांगेला कोण बोलायला लावतं याचा शोध घेणं गरजेचं आहे. अनेक लोक तर म्हणतात की या त्यांच्या बोलण्यामध्ये तुतारीचा वास येतो. कदाचित तुतारीवाल्याचा हा पहिला आवाज असेल की एखाद्या व्यक्तीला टार्गेट करून त्याला बोलणं, मला असं वाटतं महाराष्ट्राच्या दृष्टीनं चुकीचं आहे. महाराष्ट्र हे एक सुसंस्कृत राज्य आहे आणि अशा राज्यात कोण्या एका माणसाला टार्गेट करून अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही माझी भूमिका आहे, माझ्या पक्षाची भूमिका आहे आणि या राज्यातल्या समस्त मराठा समाजाची भूमिका आहे. पण आरक्षण देत असताना कोणावर अन्याय न करता ते आरक्षण मिळावं असं आमचं मत आहे.